गाण पाडायला लागले कुत्र्याचे पण.
हव्या खेळ पडलं. फुसका राज.
अरे बाप रे, आता लेग आहे फक्त आणि ह्यो मासा आहे, डबल टिबल आहे. बघू शकताय, मा कुत्रा एवढा आहे.
भिकाऱ्यागत काम करून आता निघालोय आम्ही.
आलो, तयारी ठेवा. बोले कुठे गेला तो?
गेले दोन तीन महिने झाले मित्र फिरायला जाण्यासाठी प्लॅन करत होते, म्हणून आम्ही मिळून एक ट्रिप प्लॅन केली. आणि आम्ही ज्या ठिकाणी चाललो तिथे फिरायला म्हणून मी स्वतः तरी वीस पंचवीस वेळा गेलो असेल, पण तिथली शांतता आणि ते वातावरण मला भरपूर आवडतं. ते आहे आव्याचं गाव. गावाच्या चारी बाजूने जंगल आहे आणि गावात फक्त चार घर.
पण ह्याच्यापाशी लवकर पोहोचलोय आम्ही. हो, पळा ना काहीतरी करतो.
रात्री आम्ही साताऱ्यात पोहोचून माझ्या बहिणीच्या घरी स्टे केला.
बघू जरा, पाच वाजून बावन्न मिनिटं झालेत. ए आशू, उठ, चल तिकडे, कार्यकर्ता आला आपला एक. ए ओम्या. रात्री लेट पोचल्यामुळे काय व्हिडिओ काढता आला नाही, पण आता आम्ही सकाळ सकाळ उठून निघालोय आणि आपल्याबरोबर एक मेंबर वाढलाय. अशीच कुत्रे आहे छोटंसं, लकी नाव आहे त्याचं. लकी, इकडे. हे लास्ट टाइम आलो होतो खूप छोटं होतं.
बोलो तारा तारा.
एक्सायटेड म्हणजे एवढं एक्सायटेड आहे की हे बघा, बघितलं असेल तर.
आता आमच्या सोबत फिरायला येणार आहे.
सोबत फिरायला येणार आहे.
तो वासोटा किल्ला बघणार आहे आता. समोर डोंगर दिसतोय तो अजिंक्य तारा किल्ला आहे. साताऱ्यातून यवतेश्वर कास मार्गे वासोटा किल्ल्याकडे जायला रोड आहे, त्या मार्गे आता आम्ही निघालोय. हे आहे कास पुष्प पठार. सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये कास पठार काहीसं असं दिसतं. दोन हजार बारा मध्ये या पठाराला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाच्या संरक्षित यादीत समाविष्ट केले आहे. हा कास तलाव जो सातारा शहराला पाणी पुरवतो. आम्ही जिथे निघालो आहे ते साताऱ्यापासून पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. दोन वर्षापूर्वी या गावात जायला रोड सुद्धा नव्हता. माणसांना धरणातून बोटीच्या साहाय्याने जायला लागायचं. दोन वर्षापूर्वी गावात रस्ता गेलाय, तो पण रस्ता कच्चा असल्यामुळे अजून पण पावसाळ्यात लोकांना बोटीच्या साहाय्याने जायला लागतं, कारण इथे पाऊसच तेवढा पडतो. मी नऊ वर्षापूर्वी या गावात पहिल्यांदा आलो होतो, तेव्हा पण गावात नेटवर्क नव्हतं आणि आता पण नाहीये. असं सध्या बी एस एन एलच्या टावरचं काम चालू आहे, त्यामुळे गावातल्या लोकांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आव्याच्या घरी पोहोचून आम्ही पहिलं जेवण केलं आणि लकीला खायला देऊन चिकन कट करून आम्ही गेलो धरणावरती पोहायला.
गाण पड गई.
आव्या झाडावर माकडासारखा जांभळं खातोय.
जांभळ घ्या जांभळ.
उद्या शक्यतो आम्ही ट्रॅकला जायचा विचार चाललाय आमचा. लकीला मैत्रीण भेटली.
अरे नितीन दा, टावरवर आगे मऊ बसलंय तुला, जो फोन
चिकन बनवायची तयारी.
करतोय तुला.
कुकर आहे अविनाश चव्हाण.
अरे ते पण झालाय लपडा, पण गाड्याची झाली असेल मग ते एवढं एवढं झालं एवढं.
आणि यांची होणार आहे तंदुरी. तंदुरी नाही, तंदूर.
तंदूर तो पण भाजलेला, विस्तूवर भाजलेला तंदूर.
तो नुसता दूर दूर नुसता सुटायला लागलाय तो.
असं ठेवलं असतं वरनं.
Yes baby, I am your right baby.
दुसरी कोंबडी,
थांब जरा हो द्यायला त्याला नॉर्मल भाजू दे अजून त्याला, अजून एकदा
तिसरी कोंबडी, तिसरी कोंबडी इथं शिजायला लागल्या.
चौथी कोंबडी, चौथी कोंबडी आज शिजते इथं आणि
ही माझी कोंबडी.
ही आमची कोंबडी.
यायलाच लागते.
तर रम्यान मी पहिले अख्खी तंदूर घ्यायचो आणि
हा
ए यार, तेल कुठे गेला?
सातारामध्ये
मा भाऊ गेला.
कामावर सुटलो कॉलेजवर, कामावर एकत्र
अरे भाऊ कुठे गेला माझा? ए तेलवाला
हा
अख्खी तंदूर, दोनच फक्त बियर, तर कॅपॅसिटी नव्हती.
ओम्या
हा
भाऊ ये निवांत गाणी लावून ये, काही विषय नाही.
त्या आमच्या कॉलनीच्या खाली एक आंबा होता, त्या आंब्याखाली
हा
आंब्याखाली तंदूर.
जायचो. तिथं थडी होती तर मेलेल्या माणसाची, त्या
हा बस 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 बस.
हा
थड्यावनी बियर ठेवून त्या कोंबड्या फाटून खायचो, एक एक मारायचो, घरी जायचो.
तो आमचं ठरलेलंच असायचं आठवड्याचं
ठरलेलंच हप्त्यात एक
कुठं कुठं?
साताऱ्यात कॉलेजच्या टायमिंगला.
सातारा जानकर कॉलनीच्या खाली.
हा हा, जानकर कॉलनीत होता तेव्हा. ऐ, कपडे कोण धुणार आता? हा, उद्या टाकलं सांगा, कपडे कोण धुणार? हम्म अवे ढगाचा व्ह्यू बघ ना,
काय व्ह्यू
कुठं निघालोय आपण आता?
वरती तिकडं माडी आणायला
काय करायला? <laughs> माड्या नाही नाही ट्रॅकला
ट्रॅकिंग.
तोंड धुतली नाही, ट्रॅकिंगला चालले ते पोरं.
डोळे लाल करून आलो
तिथं जायचंय आम्हाला त्या डोंगरावर.
आलो.
डोंगरावर पूर्ण लकी भाई आमचा फिरल, त्याला कुठं पण नाही.
Good morning. Actually विषय असा होता, हा जो डोंगर होता वरती दिसत असेल आपल्याला, या डोंगरावर जायचं होतं, पण यांची गांड फाटल्या आणि यांची गांड फाटल्या.
लकी तयार आहे एनी टाइम एनिवेअर.
बास एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आलेल्या माझ्या सर्व गणेश भक्तांनी सहर्ष स्वागत.
जलवा है हमारा यहाँ.
घमासान गँगवर लकी हारलेला आहे.
अरे कसला पेट बोल तू, म्हटलं की तुझ्यात दमच नाही. हे छी,
चप्पल आहे रे, इकडे तिकडे पडापडा हलताय
ही आव्याची कुत्री चिमी आणि ह्यो आव्या कुत्रा. प्लॅन मध्ये एक मोठा चेंजेस झालाय. आम्ही आता मासे पकडायला चाललोय.
डोंगर
डोंगर बिंगर कोण चढणार नाही,
उद्या जाणार.
जागा जागा डोंगर चढून घ्यायचे आणि पाय तोडून घ्यायचे.
आता उद्या जाऊ.
बाई पाय तोडायला आलो बाई.
याचा वापर कशासाठी करतात रा?
Watch watch tower
Watch tower.
सगळं दिसतंय इथं. इथं आलास तर नजारा तुला सांगतो.
पण वॉच कोणावर ठेवायचं? जनावरांवर.
हा
आणि काय करायचं? वॉच ठेवायचा. घरी येऊन द्यायचे नाहीत का त्यांना?
नाही नाही, इथनं खाली बघायची जनावर किती प्रमाणात फॉरेस्ट लोकांना.
हा, फॉरेस्ट. रम्या थांबायचा का इथं? रम्यानं बनवलंय का हे?
तू बनवायचं असं मासं आणि पण मासं पकडणार आहे की आपण, पण तू बनवायचं मासं.
आपण मासं पकडायला जाऊ. तिथं पपई पण आहे. पिकले
पप्पाची घरी काय काढून ठेवलंय घरी पिकल्याला.
अविनाश आता फणसाच्या झाडाखाली पपई कापायचे कामं करतोय.
लकी पपई खाणार ना? पपई खाणार का?
ह्यो लकी, याला लय ताणलाय आम्ही, लय म्हणजे लय ताणलाय.
पपई ये.
ह्यो गायब झालता, ह्यो झोपलेला कळा नाही, उठलेला
अरे आम्हाला
गणेश
कळा नाही.
टाकून गेली,
बागुल.
बागुल.
अरे पपईचं नाही म्हणत मी, तू वरती गेलास का नाही?
टाकून गेली तर आम्हाला ती
आम्ही इथं आलो तोपर्यंत ती गेली. तर
कधीच गेली ती सकाळी, सकाळीच गेले ते ती कुठं जाईल सकाळी सहा वाजता.
अरे मग जायचं नाही सोय मागणं.
आम्ही गेलो गेलो असतो ना तर
तुम्हाला का उठवला, आवाज दिला तेव्हा उठा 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 तिथं.
लगेच उठलो आम्ही, तरी पण गेली तरी.
मला माहिती की लगेच किती वेळ आलो तुम्ही ते. आता ना त्या
हा, लवकर आलो बघ.
मस्त आता
आम्ही त्या घरी पण घेऊन गेलतो. राम्या आल्या आल्या कालवा करतोय, काय माहित काय झालं याला.
हा बाबा गेले तेव्हा.
जा पूछ क्या.
पेटलाय, याला भेटा ना.
कालवा करतोय तर
आणि संध्याकाळी माड कापायला लावलंय वाटतं.
माडी देणार होत ते
माडी, इथं माडीची चर्चा चालल्या.
नेलंय.
माडीची चर्चा झाली आहे.
कोण कोण गेलंय? दो ते दोघ जण हे म्हातारा.
माडी माहितीये का तुम्हाला?
ते म्हातारा येईल तेव्हा ना घेऊन झाली.
आम्ही संध्याकाळी तुम्हाला माडी दाखवल. काय माडी
संध्याकाळी कुठे भेटणार माडी? संपली माडी.
संध्याकाळी संध्याकाळी जायचं आपल्याला. राम्या राम्या घेऊन चाललाय.
कुठे जायचं तुला?
ह्यो माणूस आम्हाला घेऊन जाणार आहे दुबईला.
दुबईला दुबईला दुबईला.
दुबईला.
दुबईला नाही, मासं पकडायला जायचंय की आता.
हे धर. हे धर रे ओमे, हे धर.
यांनी सोडून गेली म्हणलं.
हॉटेल देदान का?
आता नाही, आता पण आणले असते दोन ते बाटली.
ओनर अविनाश चव्हाण.
देवान का?
तोंड धुतले नाही त्यांनी आणि पपई खातात. याचं तोंड बघा तव्यासारखं.
अतिशय गोड.
तेव्हा माझा मित्र रमेश बागुल, रमेश बागुल, त्याला आम्ही तवा म्हणतो, जळका तवा. जेवण करून आता आम्ही निघालोय. लक्की पण आता खात्या.
यो मासेवाला,
हा, ह्यो मासोवाला, कातकरी,
मासवाला, मासे, मोस,
मुसेवाला म्हणून मुसेवाला.
मुसेवाला, सिद्धू मुसेवाला. चल, झालं का?
साधू मुसेवाला.
प्रकारे आता परत माशाचा प्लॅन कॅन्सल झालाय आणि आम्ही चाललोय ट्रॅकिंगला.
अशा प्रकारे भाऊने माडी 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 भेटून ना
प्लॅन कॅन्सल कॅन्सल करते.
कॅन्सल झाला करा.
देऊन
नुसते प्लॅन कॅन्सल होत आहेत, बाकी काय होत नाही
काय करताय तुम्ही? तुम्हाला कळतंय का?
आता परत डोंगरावर जायचंय.
इथं.
सकाळी खरं म्हणलं तर माडीसाठी प्लॅन कॅन्सल झाला होता. डोंगर चढायचा काहीच प्रॉब्लेम नव्हता आम्हाला.
<laughs>
पाय वगैरे सगळे जाम ठणठणीत होते.
ते तुम्ही काय माहितीये का, प्रेमनं अलार्म लावलेला तेव्हा उठला असतो ना.
आम्हाला कळलं मा- माडी नाहीये वरती म्हणून आम्ही कॅन्सल केले असं.
मी अलाराम लावला होता पाच मिनिटं, बरोबर पंधरा मिनिटं आधी फोन घेण्यासाठी लावला होता.
आता अचानक कळले परत माडी, आता परत चाललोय वरती.
अचानक आता आम्हाला कळालं की झाडावर माडी तशीच आहे, कोणी
जागेवर थांबलो
ते माहितीये ना,
काढलीच नाही.
देखील नाही आम्ही, आता आहे तसं निघाले.
सकाळ झाला का
माशाचा प्लॅन आम्ही झटकन कॅन्सल केला एका माडीच्या घोटासाठी.
कॅन्सल.
दमलेले.
सगळे दमलेले आहेत, घामानं भरलेत चढ चढून. आणि हे बघा, ह्याच्या बापानं ट्रेकिंग केलेली कोल्हापुरी घालून. हो, मी चप्पल घालून आलाय, मी सँडल घालून आलोय. सगळं घामाघूम झालोय आम्ही.
आपल्याला कळणार आहे दमलेले आशूची कथा.
सरळ जायचं तिकडे असं.
दमलेल्या बाळाची ही कथा.
आता या सरळ जायचं.
चल चल, एक नॉर्मल टप्पा आहे तिथं.
आता पोहोचत आलोय ना आपण, लांब आहे अजून. मेलो मग आपण आता.
ऐसे तो नहीं होता है.
ओम्या, काय होतंय? वाकलाय का तू पाठीत? <laughs> संपलाय संपलाय, चालून चालून संपलाय. अ, काठी टेकत टेकत चालायला लागलाय. फक्त हा माणूस आहे की जो रोज एवढं चालतो.
चालणं पाहिजे डेली.
डेली चालणं पाहिजे.
चालणं असेल तर पुढे चाल ना.
आम्हाला नकोय, आमची जिरली.
डेली पॅक माराल तर कसं होईल?
हे बघ, दिली शिवी आहे ना.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
हा रमेश चव्हाण, रमेश चव्हाण माणूस असा आहे की त्याला इलेक्ट्रिशियन पासून लिप लाईनमध्ये बाकी सी सी टी व्ही वगैरे भरपूर गोष्टीचं ज्ञान आहे, त्यानं त्यात काम पण केलंय. पण ते सगळं सोडून तो गावाला राहतोय का तर माडी पेता येईल.
माडीसाठी नाही, पण त्याचं गावावर प्रेम आहे. त्याला सिटीतली वर्दळ, तिथल्या गाड्या, तिथली गर्दी ते आवडतच नाही त्याला. चांगले चांगले जॉब सोडून आलाय तो इथं. त्याला आयुष्य गावातच घालवायचंय. आम्ही भरपूर वेळा इथं फिरायला आलोय, पण कधी असं कंटाळा आला नाही की इथं आल्यानंतर जायची इच्छा होत नाही लवकर. लकी हे बघ, लकी एवढी मजा कोण करत नाही.
चला
कंटाळलीस होय? दमलीस? झाड बघ किती भारी, केवढं झाड आहे. झाडाची साईज बघा फक्त.
ते वर्षापूर्वीच असेल ते झाड.
हा जा वर. हे माकडच होतं मागच्या वर्षीपर्यंत, आत्ता माणसात आलंय ते.
ए, अरे
ए अरे कुठं चाललाय?
ए आता खाली उडी बिडी मार नको, खाली ये.
कसली स्त्रियन ते. या हळूहळू खाली.
मोगली मोगली
तुला फक्त आम्हाला जिवंत न्यायचं आहे घरी. तू फक्त जिवंत चल घरी.
तू मला संध्याकाळी मार म्हणतो ना तुला मी संध्याकाळी मार मार
मारू मारू संध्याकाळी मारू.
संध्याकाळी
लकी चल, लकी ये इकडं, ये इकडं बघ कोण. लकी ये लवकर
गवली ना गवली
ये. बघा लकी कुठं पण फिरायला लागल्या.
स्पेशल फॉर शिकारी स्पेशलिस्ट.
तिला असल्या खडतळ प्रवासानंतर आम्ही पोचलोय माडाच्या झाडापाशी. हे आहे माडाचं झाड. हे जे दिसतंय तुम्हाला समोर, हे वाला, हे माडाचं झाड आहे.
माग कसलं झालं बघ माग.
हा बघा मागचा सीन आणि ही दरी. हे असं का रे पडल्यासारखं आहे?
हे लँड स्लायडिंग झालंय. पावसाळ्यामध्ये लँड स्लायडिंग होतं ना, लय जोरात पाऊस झाल्यामुळं लँड स्लायडिंग झालंय, पूर्ण खाली पडून गेले झाडं बिडं सगळं घेऊन.
हा म्हणजे एवढी मोठी दरड कोसळून पडली खाली. माका भरोसा कसलं पडलंय बेकार ते. काय इथं का बसलाय?
हा स्पॉट आहे इथला बसायचा
पडल्यात आहे.
कसला स्पॉट बसायचा?
अड्डा. ही काय इथं ग्लास वगैरे आहेत अशी लटकवलेली, बॉटल बिटल पडल्या तर कॅन पडल्या तिथं.
लकी ओम्या त्याला पाहिजे बाबा.
आणि झाड कुठे आहे माडीचं?
मायडर तिथं खाली आहे.
कॅन्ट आले खाली माडीची,
ताजी माडी
ताजी माडी.
आता आता काढलेली.
तुम्ही माडी कधी पिले का हे पण सांगा.
मैं नहीं बताऊंगा।
आम्ही आता कॅन घेऊन तेव्हा का कसा चाललाय
ओम्या बघ.
हळू.
हो कसला.
हो किल्ले आहे तुला.
रमेश पोचलाय वर माडी.
चिडलं कुत्रं की मालकाला कसलाय मालक असू दे, त्याला पण जवळ येऊन देत नाही.
माडी आल्या मजबूत मध्ये.
अजून किती माडी?
तयारी ठेवा.
भरली पाहिजे भाई.
प्यायची तयारी ठेवा आता.
बाबा, एवढी माडी पण लय झाली तुला.
दुसऱ्या माडीवरून माडी कलेक्ट करून आम्ही चाललो आता तिसऱ्या माडीकडे. माडीकडे नाही, माडीच्या झाडाकडे, माडाकडं. लकी तर फुल जोशात चालले. तिला काय भेटणार आहे?
माडी.
माडी भेटणार आहे तिला.
शेवटचा माड आणि
शेवटच्या माडवर चाललोय आम्ही.
एकदम लास्टला तिथे तिकडेच बसणार आता.
झाड बघ ना मस्त.
झाड कसलं प्रॉपर, फक्त बसायला झाड आहे.
तर आपण जाऊया बसायला.
रब्बा रब्बा झाड आहे बसायला.
थोडंसं ब्राईटनेस लो झालेलं आहे. ह्यो छोटा
छोटा डॉन कसं चाललंय वर झाडावर.
छोटा डॉन. ह्यो रामॅडॉन. रामॅडॉन नुसतंच माडी काढतोय.
कुठली माडी? माडीच नाही इकडं.
माडीत नाही, मादर चौथ माडी नाही.
झाडं गेली हलवून.
वरती पोहोचलोय तिसऱ्या माडावरून आम्ही निघालोय.
दिन्याला काही विचारलं.
रिअल माडी आता तुमच्या समोर काढले, यावंच लागतं.
नाईन्टी फोर करतोय, नाईन्टी फोर करतोय. नाईन्टी पितो असं नाही, मी सिप करून करूनच पितो.
होतं म्हणून सोडवलं नाही नित्यांचं हो त्या
तो ना तर दाढी बिडी.
नित्यांचं हो दांडकाच खलास एखाद्याला करून तिथं.
जंगलातून चालून चालून पायाची हालत काय झाली.
कष्टाची माडी भेटली.
मारायच्या अगोदर ते झाडा खाली ये फक्त.
कशी? टेस्ट कशी?
मी एवढंच म्हणलं.
गोड आहे का?
तो अर्ध्यावरच असा ओढून घेतला
गोड लागतंय.
नारळ पाणी?
असता त्याला.
नारळाच्या पाण्यासारखी.
सेम टू सेम अगदी.
पण यात असती नशा.
थोडं कमी पियाची.
आम्ही पेली ना.
नाहीतर
बघू आता पेल्यानंतर काय हालत होते.
चाळीस रुपयाला कशी?
कॅन्ड भरलेली आहे मोठी वीस दहा लिटर वाली.
एक- एक लिटरचा फुगा. एकदम गोड म्हणजे अशी.
आज्या बसला इथं. आज्या गलासात दे- ग- ग- दिल तेवढीच घ्यायची असती, इज्जत आहे माणसाची.
अरे तारे पिछवाड़े में तो धो लिकट जाएगो, कभी बहम पाल रहे हो बेटा.
घे तू.
कशी वाटते माडी?
माडी ही अल्कोहोल पेक्षा बरी आहे. दारूच्या आईची गांड.
असं काय होते तुला?
मला तर मी तर फुल बंद झाले.
क्या गुंडा बनेगा रे तू?
हे बघा.
हाँ भाई, कैसी लगी?
अच्छा, शराब मिळतात तसं जमती बॉटल.
आगे स्वाद.
पाच बावीस झालीत.
आव्या आणि ओम्या बाजूच्या गावात सत्यनारायणची पूजा होती, त्यामुळे ते तिथे गेलते. मी फकाट झालतो, त्यामुळे मी घरीच झोपलो होतो, म्हणून माझ्याकडून हे सगळं मिस झालं.
केदारनाथ मित्रमंडळ कारगाव यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेले आहे. मंडळ त्यांचे आभार आहे.